श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे akshaytritiya. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. akshaytritiya वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की akshaytritiya ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळते आणि शुभ परिणामांचा प्रभाव हा कधीही संपत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात की ज्यामुळे आपल्या आयुष्यामधील दुःख संकटे हे सर्व दूर होत असतात. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला देवीचा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि अन्नपूर्णा मातेकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णा मातेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव देखील वाढते. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल आणि या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर आपला प्रखर पितृदोष देखील दूर होतो. कारण की भरपूर वेळा आपण एखादं काम करायला गेलं की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी अडथळे हे येत असतात. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवर जुळून येत नाही. मुलीकडचे नाही म्हणतात किंवा मुलाकडचे नाही म्हणतात किंवा अनेक अडचणी अडथळे हे विवाह जुळून येण्यासाठी येत असतात. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. घरामध्ये आजारपण असतं, भांडणतंटे, वादविवाद हे होत असतात. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष आहे असे समजून घ्यावे. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने पितृदोष हा प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तसेच आपल्या घरामध्ये जर एखाद्याचा अकाली मृत्यू झालेला असेल तर त्या घरामध्ये देखील पितृदोष हा निर्माण होत असतो. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकता. तर akshaytritiya हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आपला जो काही पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी. तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते उपाय करायचे आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.
अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपल्याला प्रभावी एका ग्रंथाचे पारायण करायचेच आहे. तसेच आपल्याला pitrustotra किंवा पितृस्तुती या दिवशी पठण करायचे आहे. अगदी यूट्यूबवरती तुम्हाला हे सहज मिळून जाईल. आपल्याला एक शुद्ध तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या दिव्याचे तोंड दक्षिण दिशेकडे असले पाहिजे अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करावा, कारण की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. तसेच तुमच्याकडे जर तिळाचे तेल नसेल तर आपण शुद्ध तेलामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे आणि असा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. अगदी घरामध्ये कुठेही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल आणि तिथेच बसून आपण pitrustotra किंवा पितृस्तुती पठण करायची आहे. तसेच त्यानंतर आपल्याला श्री sankshiptbhagwat या दिवशी पठण करायचं आहे. हे तुम्ही देवापुढे बसून देखील पठण करू शकता. श्री sankshiptbhagwat हा केवळ भक्तिग्रंथ नाही तर प्रपंच आणि परमार्थ यांचा सुरेख संगम आहे. हा ग्रंथ कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगाने संपन्न आहे. तीव्र पितृदोष दूर करण्याचा हा शेवटचा उपाय म्हणजे श्री sankshiptbhagwat पठण करणे. हा सातशे श्लोकी ग्रंथ आहे. आपल्याला यासाठी जास्तीत जास्त एक ते दीड तास लागेल पठण करण्यासाठी, पण हे पठण केल्याने मनुष्याला भगवान श्रीकृष्णांची पूर्ण कृपा प्राप्त होते. तसेच आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तो देखील दूर होत असतो. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आणि संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असेल तर तुम्ही हा ग्रंथ जरूर या दिवशी पठण करा. अगदी जर तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त हा ग्रंथ श्रवण केला तरी पण चालेल. यूट्यूबवरती तुम्हाला हा सहज ग्रंथ मिळून जाईल, तिथून तुम्ही हा ग्रंथ श्रवण करू शकता. मी तुम्हाला या ग्रंथाची लिंक कमेंटमध्ये देखील देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देईल, तिथून तुम्ही हा ग्रंथ श्रवण करू शकता. याचे खूप म्हणजे खूप अगणित फायदे आहेत. ज्यांचा पितृदोष काही केल्या दूर होत नाही असे व्यक्ती देखील एकादशीच्या दिवशी अगदी प्रत्येक एकादशीला श्री sankshiptbhagwat पठण करतात आणि त्याचे लाभ देखील तेवढेच आहे. यामुळे कोणताही पितृदोष दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य हा बनवला जातो, पदार्थ हे बनवले जातात. त्यावेळी पितरांसाठी आपण एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घराच्या छतावरती ठेवावे. त्यासोबत आपण पाणी देखील ठेवावे. त्यामुळे उन्हाने कासावीस झालेले पक्षी तो नैवेद्य खातील तेव्हा पितरांचा आत्मा हा तृप्त होईल, तोच तुमचे पितरही शांत होतील. आपण जेव्हा हा नैवेद्य ठेवत असतो तो अशा प्रकारे ठेवायचा आहे की कावळा हा नैवेद्य खाऊन जाईल किंवा तुम्हाला छतावर जाणे शक्य नसेल तर घरापुढे दक्षिण दिशेकडे तोंड करून हा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. कावळ्याने जर हा नैवेद्य खाल्ला तर तुमच्या पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल. तसेच या दिवशी आपण दान देखील करायचे आहे. आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला काही ना काही दान हे आवर्जून करायचे आहे.
त्यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की या दिवशी पूर्वज आपले पृथ्वीवरती असतात आणि ते आपल्या घरी कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा या दिवशी करायचीच आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.